काळगे शिवाजी यांचा भरघोस मताने विजय झाल्याने संपूर्ण लातूर लोकसभा मतदारसंघात आतिषबाजीने गुलाल व भंडाऱ्याची उधळण करून मोठ्या उत्साहात मिरवणुका काढून पेढे वाटून गाव तांड्यावर जल्लोष जल्लोष साजरा करण्यात आला. लातूर लोकसभा मतदारसंघ हे गेली दहा वर्षापासून भाजपच्या ताब्यात होते. देशात मोदी लाट असल्याने सुधाकर शृंगारे हे दोन वेळेस प्रवाह मोदी प्रवाहामध्ये निवडून आले होते. परंतु यावेळेस देशमुख फॅक्टर पुढे भाजपाचे काहीच चालले नाहीत. त्यामुळे डॉक्टर काळगे बहुमताने निवडून आले. त्यामुळे लातूर जिल्ह्यात प्रत्येक गाव तांड्यावर काळगेच्या विजयाचा जल्लोष आतिषबाजीने व गुलालाच्या उधळणीने करण्यात आला. या वेळी देशाच्या निवडणुकीत भाजपा मोठ्या प्रमाणावर पिछेहाट झाली असून उत्तर प्रदेश व महाराष्ट्रात महाविकास आघाडीने मुसंडी मारली आहे. दिग्गजांना सर्वसामान्य उमेदवाराने धूळ चारली आहे. मंत्री राहिलेल्या भाजपाच्या उमेदवाराचा दारुण पराभव झाला आहे. ही किमया महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, काँग्रेसचे सर्वेसर्वा स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचे सुपुत्र आमदार अमित भैया देशमुख, माजी मंत्री आमदार धीरज भैया देशमुख, माजी राज्यमंत्री दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची जनता भाजप विरोधी बनली होती. शेवटी जनता राज देशावर आला आहे, येईल. भाजपा मोदी सरकार पुन्हा देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान होऊ शकणार नाही. इंडिया आघाडीचे सरकार स्थापन होईल असे बऱ्याच जाणकारांनी बोलून दाखवले आहे व त्याप्रमाणे इंडिया आघाडीच्या सर्व हालचाली मोठ्या प्रमाणात सुरू असून इंडिया आघाडीमध्ये सर्व घटक पक्ष, मित्रपक्ष यांच्यासोबत दोन ते तीन दिवसामध्ये देशावर सत्ता स्थापनेचा दावा करू शकेल. त्यामुळे काँग्रेसला व त्यांच्या मित्रपक्षाला चांगले दिवस आले आहेत. याच कारणास्तव संपूर्ण लातूर जिल्ह्यातसुद्धा आमदार धीरज देशमुख व त्यांचे कार्यकर्ते समर्थकांनी गुलालाची उधळण करून संध्याकाळी दहापर्यंत आनंदोत्सव साजरा केला. त्या अनुषंगाने डॉक्टर शिवाजीराव काळगे हे शिरूर तालुक्याचे असल्याने शिरूर तालुक्यात गावोगाव.